नमस्कार, मी आरती, Maharashtra express टीव्ही न्यूज मध्ये आपले स्वागत. सामाजिक, सांस्कृतिक, शैक्षणिक व गुन्हेगारी जगातील काही घडामोडी. तर या शहरातील महत्त्वाच्या ठळक घडामोडी. डोंबिवली कल्याण शीळ रस्त्यावर मनसे नेते राजू पाटील यांनी लावला उपहासात्मक बॅनर. एकतीस एप्रिलला कुणाल कामराच्या हस्ते उद्घाटन. काही वर्षापासून सुरू आहे पुलाचे काम. पलावा पूल संदर्भात मनसे नेते राजू पाटील यांनी लावला बॅनर.
कल्याण शीळ रस्त्यावर प्रचंड वाहतूक कोंडीचे महत्त्वाचे कारण म्हणजे मागील काही वर्षापासून सुरू असलेले पलावा पुलाचे काम. खरं तर मनसेचे नेते आणि माजी आमदार राजू पाटील यांनी यापूर्वी सुद्धा या बांधकामाला होणाऱ्या दिरंगाईबाबत अनेकदा सरकारवर टीका करत प्रश्नचिन्ह उभारले. यावेळी त्यांनी पलावा पुलाचे काम होत असलेल्या ठिकाणी अगदी समोरच एक मोठा बॅनर लावला आहे. या एकतीस एप्रिलला पलावा पुलाचे उद्घाटन स्टँडअप कॉमेडियन कुणाल कामरा यांच्या हस्ते होणार असल्याचे या बॅनरवर लिहिले आहे. इतकंच नव्हे तर तारखांच्या आश्वासनाने पूल कधी होणार दोन्ही पलावा पूल, की बनत होता, बनत आहे आणि बनतच राहील पलावा पूल, असा सवाल त्यांनी केला आहे.
तर या होत्या शहरातील महत्त्वाच्या ठळक घडामोडी. अशाच काही नवीन नवीन घडामोडी पाहण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. आमचे एकच ध्येय, आम्ही तुमच्या सोबत. तर पुन्हा भेटूया याच ठिकाणी याच वेळी. तोपर्यंत धन्यवाद.